हर्षोधन सपकाळ म्हणतात की आमदारांच्या खासदारांच्या गाडीवर लाडलेला स्टिकर हा एक तमाशा आहे स्टिकर लावता येत नाही मग तू प्रदेशाध्यक्ष पहिले तुझ्या काँग्रेसच्या खासदाराच्या आमदाराच्या गाडीचे स्टिकर काढ आणि पाच वर्ष तो आमदार असताना स्टेकरून मिरवला त्याचं काय त्याचं उत्तर दे आणि आमदार खासदार हे जनप्रतिनिधी आम्हालाही ते आमचं कर्तव्य आम्हालाही कळतं पण शेवटी आमदार खासदार काम करताना महाराष्ट्रात असे सगळ्या देशामध्ये मंत्र्यांच्या गाडीवर यम लिहिलं असतं आमदार खासदारांच्या गाडीला सेम्बॉल असतो आणि तो सेम्वाल सरकारच देतं त्याच्यामुळे काय आम्ही तर काही वेळ करत नाही पण हा सल्ला असून सकाळी पहिले आपल्या काँग्रेसच्या लोकांना देशभरात दिला पाहिजे अगदी वर्षात त्या दिल्ली पासून देशात जेवढे आमदार खासदार असतील हे शहापणे तिकडे शिकवलं पाहिजे तो विषय संपलेला आहे त्या संबंधित कंत्राटाने सगळं स्पष्ट सांगितलंय की चाळीस लाख आम्ही डिजेंडर गाडी विकून चाळीस लाखाचं लोन त्याच्यामध्ये डाऊन पेमेंट केलं आणि दीड कोटीचं त्यांनी कर्ज केलं त्यांनी सांगितलं माझं इन्कम टॅक्स बघा माझं रँक रिकार्ड बघा सहा महिन्याचं वर्ष भरायचं आमचं स्टेटमेंट बघा मग त्या आरोपाला काही तथ्य नाही